पुढचा क्षण याचा विचार करा, जर दीर्घ आणि निरोगी आयुष्य जगण्याचे रहस्य फक्त इतकेच असेल की तुम्ही दररोज योग्य फळ खाल. आपण सर्वांना माहीत आहे की चांगले खाणे पिणे दीर्घायुष्यासाठी आवश्यक आहे. पण अनेकांना हे माहीत नाही की काही खास फळे अशी पोषक तत्वांनी भरलेली असतात जी वय वाढण्याची प्रक्रिया मंद करू शकतात, हृदय मजबूत ठेवतात आणि मेंदूला 90 वर्षांच्या वयानंतरही तीक्ष्ण ठेवू शकतात. आणि सर्वात चांगली गोष्ट, ही फळे सहज उपलब्ध आहेत आणि चवीतही अत्यंत लाजवाब आहेत. या व्हिडिओमध्ये आपण 5 अशा चमत्कारी फळांबद्दल बोलणार आहोत ज्यांना प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाने दररोज खावे लागते, जेणेकरून ते अधिक निरोगी राहतील आणि 100 वर्षांपर्यंत जगण्याची शक्यता वाढवतील. प्रत्येक फळात अशी आवश्यक पोषक तत्वे असतात जी तुमच्या ज्येष्ठ नागरिकांना दीर्घायुष्याला समर्थन देतात. मग ते स्मरणशक्तीचे संरक्षण करणे असो, धमन्या स्वच्छ ठेवणे असो किंवा तुमची रोगप्रतिकारक शक्ती इतकी मजबूत करणे असो की तुम्ही आजारांशी अधिक चांगल्या प्रकारे लढू शकता. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला कळेल की कोणती फळे तुमच्या रोजच्या जीवनशैलीत समाविष्ट करावी लागतील, जेणेकरून तुम्ही येणाऱ्या वर्षांपर्यंत मजबूत, ऊर्जावान आणि स्वावलंबी राहाल. आणि शेवटचे फळ तर इतके खास आहे की वैज्ञानिक अभ्यासांमध्ये त्याला सूज कमी करणे, पचन सुधारणे आणि आयुष्याची अवधी वाढवणे याशी जोडले गेले आहे. तुम्हाला ते नक्कीच जाणून घ्यायचे असेल तर चला सुरू करूया. क्रमांक 1, ब्लूबेरी. स्मरणशक्ती आणि मेंदूच्या आरोग्याचा सुपर फ्रूट ब्लूबेरीला अनेकदा ब्रेन बेरी म्हटले जाते आणि याचे कारणही आहे. हे छोटेसे गडद निळ्या रंगाचे फळ शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्सने भरलेले असते, जे वयासोबत मेंदूत येणाऱ्या बदलांना मंद करतात आणि स्मरणशक्ती तीक्ष्ण ठेवतात. ज्येष्ठांसाठी शरीराची ताकद टिकवून ठेवणे इतकेच महत्त्वाचे आहे मेंदूची कार्यक्षमता टिकवून ठेवणे आणि यात तुमच्या रोजच्या खाण्यापिण्याची खूप मोठी भूमिका असते. ब्लूबेरीमध्ये विशेष प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात ज्यांना अँथोसायनिन्स म्हटले जाते. हे मेंदूत सूज कमी करण्यात, न्यूरॉन्समधील संवाद सुधारण्यात आणि स्मरणशक्तीशी संबंधित आजारांची सुरुवात टाळण्यात मदत करतात. वय वाढण्यासोबत एक मोठी चिंता असते, डिमेन्शिया किंवा अल्झायमरसारख्या आजारांचा धोका. जसे शरीराच्या इतर अवयवांमध्ये वयाचे परिणाम दिसतात, तसे मेंदूही हळूहळू थकतो. पण संशोधन सांगते की जर नियमितपणे ब्लूबेरी खाल्ली गेली तर ही प्रक्रिया मंद होऊ शकते. अनेक अभ्यासांमध्ये असे समोर आले आहे की जे ज्येष्ठ नागरिक ब्लूबेरीचे नियमित सेवन करतात त्यांची स्मरणशक्ती अधिक चांगली असते आणि ते मानसिकदृष्ट्या अधिक सतर्क राहतात. हे फक्त आजारांपासून बचावाची गोष्ट नाही, तर हे आपली विचार करण्याची आणि समजण्याची क्षमता टिकवून ठेवण्याची गोष्ट आहे, जेणेकरून तुम्ही जीवन स्वावलंबन आणि स्पष्ट विचारांसोबत जगू शकता. एक उदाहरण घ्या, 78 वर्षीय दिनकरजी, ज्यांना त्यांच्या तीक्ष्ण स्मरणशक्तीवर नेहमी अभिमान होता. पण गेल्या काही वर्षांत त्यांना छोट्या छोट्या गोष्टी विसरू लागल्या. चावी कुठे ठेवली, जुन्या ओळखींची नावे, अगदी डॉक्टरची अपॉइंटमेंटही. त्यांच्या मुलीने सल्ला दिला की ते त्यांच्या खाण्यात काही सोपे बदल करावेत आणि दर सकाळी नाश्त्यात ब्लूबेरी समाविष्ट करणे त्यापैकी एक होते.
काहीच महिन्यांत रॉबर्टजींना फरक जाणवला. त्यांचे लक्ष चांगले झाले, गोष्टी लवकर आठवू लागल्या आणि त्यांचे मनही शांत राहू लागले. फक्त स्मरणशक्ती नव्हती. ब्लूबेरी मेंदूत रक्तप्रवाह सुधारते, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करते आणि मेंदूच्या पेशींना नुकसानापासून वाचवते. तसेच हे हृदयाच्या आरोग्यासाठी, रक्तातील साखर नियंत्रणासाठी आणि पचनासाठीही फायदेशीर आहे. आणि सर्वात चांगली गोष्ट ही आहे की हे आपल्या दिनचर्येत समाविष्ट करणे अत्यंत सोपे आहे. तुम्ही ब्लूबेरी दलियात टाकू शकता, स्मूदीत मिसळू शकता किंवा थेट नाश्त्यात खाऊ शकता. महत्त्वाची गोष्ट ही आहे की ते नियमितपणे खाल्ले जावे. मेंदू हा आपल्या शरीराचा सर्वात मौल्यवान अवयव आहे आणि त्याची काळजी जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर सर्वोच्च प्राधान्य असावे. ब्लूबेरी यासाठी एक अत्यंत सोपी आणि स्वादिष्ट उपाय आहे आणि जितक्या लवकर तुम्ही ते अवलंब कराल तितका जास्त फायदा मिळेल. क्रमांक 2, अवोकाडो. हृदयाच्या आरोग्याला आणि रक्तसंचाराला मजबूत करा. जेव्हा हृदयाच्या आरोग्याची गोष्ट येते तेव्हा खूप कमी खाद्यपदार्थ एवोकाडोसारखे फायदेशीर असतात. हे मलिदार पोषक तत्वांनी भरलेले फळ निरोगी चरबी, पोटॅशियम आणि फायबरने भरलेले असते. तिन्ही गोष्टी रक्तदाब स्थिर ठेवण्यासाठी, कोलेस्टेरॉल नियंत्रित करण्यासाठी आणि शरीरात रक्तसंचार सुचारू ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. ज्येष्ठांसाठी हृदयाचे आरोग्य टिकवून ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण वयासोबत धमन्या कठोर होऊ शकतात, रक्तदाब वाढू शकतो आणि हृदयाशी संबंधित समस्यांचा धोका वाढतो. पण जर योग्य खाणे पिणे अवलंबले गेले, विशेषतः एवोकाडोसारख्या आहारासोबत, तर हृदय दीर्घकाळ मजबूत राहू शकते. एवोकाडोचा एक मोठा फायदा हा आहे की ते शरीरातील वाईट कोलेस्टेरॉल LDL कमी करते आणि चांगले कोलेस्टेरॉल HDL वाढवते. बाजारात मिळणाऱ्या प्रक्रिया केलेल्या खाद्यपदार्थांच्या विपरीत जे हानिकारक ट्रान्सफॅट्सने भरलेले असतात. एवोकाडोमध्ये मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स असतात जे धमन्यांमध्ये सूज कमी करतात आणि हृदयाच्या एकूण कार्यात सुधारणा करतात. तसेच एवोकाडोमध्ये नैसर्गिकरित्या उच्च प्रमाणात पोटॅशियम असते जे शरीरातील सोडियमचे स्तर संतुलित करते, ज्यामुळे उच्च रक्तदाबाचा धोका कमी होतो. आणि जसे तुम्हाला माहीत आहे, उच्च रक्तदाब हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचे एक मोठे कारण असते. कमकुवत रक्तसंचाराचे परिणाम फक्त हृदयापुरते मर्यादित राहत नाहीत. यामुळे हात पाय थंड राहणे, जखमांचे हळू भरणे आणि मेंदूच्या कार्यक्षमतेतही घट होऊ शकते. पण जर तुम्ही तुमच्या आहारात पोटॅशियमने भरलेले खाद्यपदार्थ जसे आवोकाडो समाविष्ट केले तर रक्तवाहिन्या लवचिक राहतात आणि शरीरात ऑक्सिजन तसेच पोषक तत्वांचा प्रवाह चांगला राहतो. अनेक संशोधनांमधून हे सिद्ध झाले आहे की जे लोक पुरेसे पोटॅशियम घेतात त्यांच्यात स्ट्रोक आणि हृदयाशी संबंधित इतर गुंतागुंतींचा धोका खूप कमी असतो. एक उदाहरण घ्या, 75 वर्षीय रमेश जी जे वर्षानुवर्षे उच्च रक्तदाबाशी झुंजत होते.
औषधे घेत असतानाही डॉक्टर त्यांना जीवनशैलीत बदल करण्याचा सल्ला देत राहिले. सुरुवातीला त्यांना शंका होती, पण हळूहळू त्यांनी त्यांच्या आहारात काही छोटे बदल केले. जसे सकाळच्या वेळी प्रक्रिया केलेल्या स्नॅक्सऐवजी आवोकाडो टोस्ट खाणे सुरू केले. काहीच महिन्यांत त्यांच्या रक्तदाबात सुधारणा झाली, ऊर्जेचे स्तर वाढले आणि ते स्वतःला अधिक निरोगी वाटू लागले. त्यांच्या डॉक्टरांनाही या छोट्या बदलाच्या मोठ्या प्रभावाला पाहून आश्चर्य वाटले. हृदयाच्या आरोग्याव्यतिरिक्त आवोकाडो सांध्यांमध्ये सूज कमी करण्यात, त्वचेला लवचिक ठेवण्यात आणि डोळ्यांच्या दृष्टीला सुधारण्यातही मदत करते. आणि सर्वात चांगली गोष्ट ही आहे की एवोकाडोला आहारात समाविष्ट करणे अत्यंत सोपे आहे. तुम्ही ते टोस्टवर मॅश करून, स्मूदीत मिसळून किंवा सलाडमध्ये कापूनही खाऊ शकता. एक मजबूत हृदय दीर्घ आणि निरोगी आयुष्याची पाया आहे आणि आवोकाडो ते मजबूत ठेवण्यासाठी सर्वोत्तम फळांपैकी एक आहे. पण हृदयाच्या आरोग्यानंतर पुढचे फळ जे आपण सांगणार आहोत ते रक्तसंचार सुधारण्यात, वय वाढण्याची प्रक्रिया मंद करण्यात आणि पेशींना नुकसानापासून वाचवण्यासाठी ओळखले जाते. ते फळही तितकेच अद्भुत आहे आणि तुम्ही ते चुकवू इच्छित नाही. जर तुम्ही अजूनही या व्हिडिओसोबत आहात आणि तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर कृपया खाली 2 लिहून कमेंट करा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्ही येथपर्यंत आमच्यासोबत आहात. आणि जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्ही आमचे येणारे ज्ञानवर्धक व्हिडिओ चुकवू नका. आता चला पुढे जाऊया. क्रमांक 3, अनार. रक्तसंचार सुधारा आणि वाढत्या वयावर लगाम लावा. अनाराला शतकानुशतके दीर्घायुष्य आणि जीवनशक्तीचे प्रतीक मानले गेले आहे आणि याच्या मागे खरेच एक गहन कारण आहे. हे गडद लाल रंगाचे फळ पॉलिफेनॉल्ससारख्या शक्तिशाली नैसर्गिक तत्वांनी भरलेले असते, जे रक्तसंचार सुधारण्यात, सूज कमी करण्यात आणि पेशींना नुकसानापासून वाचवण्यात मदत करतात. ज्येष्ठांसाठी चांगला रक्तसंचार टिकवून ठेवणे फक्त हृदयाच्या आरोग्यासाठी नाही तर एकूण आरोग्यासाठीही अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा रक्तप्रवाह मंद होतो तेव्हा त्याचा परिणाम मेंदूच्या कार्यक्षमतेपासून ते सांध्यांच्या गतिशीलतेपर्यंत होऊ शकतो. पण आपल्या दैनिक आहारात अनार समाविष्ट करून तुम्ही तुमचे शरीर एक सुचारू चालणाऱ्या यंत्रासारखे बनवू शकता. अनाराचा सर्वात मोठा फायदा हृदयाच्या आरोग्याला समर्थन देणे आहे. यात आढळणारे अँटीऑक्सिडंट्स रक्तवाहिन्यांना आराम देण्यात मदत करतात, ज्यामुळे रक्ताचा प्रवाह चांगला होतो. यामुळे हृदयावर ताण कमी पडतो आणि उच्च रक्तदाब, हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. संशोधन सांगते की जे लोक नियमितपणे अनाराचा रस पितात किंवा त्याचे दाणे खातात त्यांच्या धमन्यांचे आरोग्य चांगले असते आणि रक्तसंचार अधिक सुचारू राहतो, जे वयासोबत चांगले आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. पण अनाराचे फायदे फक्त हृदयापुरते मर्यादित नाहीत. हे फळ वाढत्या वयाच्या प्रभावांना मंद करण्यातही मदत करते. जसजसे आपण वयस्क होतो, फ्री रॅडिकल्समुळे होणारे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आपल्या शरीराच्या पेशींना नुकसान पोहोचवते.
ज्यामुळे सुरकुत्या, सांध्यांमध्ये वेदना आणि अनेक जुनाट आजार होऊ शकतात. अनारात आढळणारे उच्च अँटीऑक्सिडंट्स हे हानिकारक अणू निष्क्रिय करतात, ज्यामुळे वय वाढण्याची प्रक्रिया आतून मंद होते. याचा अर्थ कमी सांध्यांचे वेदना, त्वचेतील अधिक लवचिकता आणि अल्झायमरसारख्या न्यूरोडिजेनरेटिव्ह आजारांचा कमी धोका. सुधाजीचे उदाहरण घ्या. 80 वर्षीय महिला जी वर्षानुवर्षे सांध्यांच्या जडत्व आणि थकव्याशी झुंजत होती. जेव्हा त्यांनी अनाराच्या फायद्यांबद्दल जाणले, तेव्हा त्यांनी त्यांच्या नाश्त्यात रोज ताज्या अनाराचा रस समाविष्ट करणे सुरू केले. वेळेसोबत त्यांनी त्यांच्या गुडघ्यांच्या जडत्वात कमी, चालणे फिरणे सोपे होणे आणि ऊर्जेच्या स्तरात वाढ पाहिली. एक साधी बदल त्यांच्या जीवनाच्या गुणवत्तेत गहन प्रभाव टाकला. अनाराचा आणखी एक मोठा फायदा आहे. हे रोगप्रतिकारक शक्तीला मजबूत करते. यात मुबलक प्रमाणात व्हिटॅमिन सी आढळते, जे शरीराला संक्रमणांशी लढण्यात मदत करते आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत ठेवते. ज्येष्ठांसाठी, जे सामान्यतः आजारांप्रती अधिक संवेदनशील असतात, हे एक मोठे वरदान असू शकते. अनाराला आहारात समाविष्ट करणेही अत्यंत सोपे आहे. तुम्ही त्याचे दाणे असे खाऊ शकता, दहीवर शिंपडू शकता किंवा स्मूदीत मिसळू शकता. जर ताजा अनार उपलब्ध नसेल तर बिना मिश्रणाचा उच्च गुणवत्तेचा अनाराचा रसही एक उत्तम पर्याय आहे. पण लक्षात ठेवा, फायदा तेव्हाच मिळेल जेव्हा ते नियमितपणे घेतले जाईल. निरोगी हृदय, चांगला रक्तसंचार आणि वयाच्या प्रभावांपासून संरक्षण. अनार खरेच एक संपूर्ण फळ आहे. पण जिथे अनार शरीराच्या आतील मजबूतीसाठी अद्भुत आहे, तिथे पुढचे फळ आपल्या पचनसंस्थेला मजबूत करण्यात आणि रोगप्रतिकारक शक्तीला आणखी सशक्त करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते आणि जसजसे वय वाढते तसे हे आणखी आवश्यक होते. चला पुढे जाऊया. क्रमांक 4, पपई. पचनसंस्थेला मजबूत करा आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवा. जेव्हा दीर्घायुष्याची गोष्ट येते तेव्हा कदाचित पपईचे नाव प्रथम डोक्यात येत नाही, पण यावे लागते. हे उष्णकटिबंधीय फळ शक्तिशाली एन्झाईम्स, व्हिटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट्सने भरलेले असते, जे पचन सुधारतात, पोषक तत्वांच्या शोषणाला वाढवतात आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात. ज्येष्ठांसाठी एक निरोगी पोट फक्त आरामासाठी नाही तर एकूण आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. जसजसे वय वाढते, पचन प्रक्रिया मंद होते, ज्यामुळे सूज, बद्धकोष्ठता आणि पोषक तत्वांच्या कमी शोषणासारख्या समस्या समोर येऊ लागतात. यामुळे ऊर्जेचे स्तर खाली येऊ शकते आणि एकूण आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. पण पपईत आढळणारे नैसर्गिक एन्झाईम पपेन भोजनातील प्रोटीन तोडण्यात मदत करते, ज्यामुळे खाणे पचणे सोपे होते आणि जेवणानंतर होणारी अस्वस्थता कमी होते. ज्येष्ठांसाठी एक मोठी आव्हान आहे भोजनातून पुरेसे पोषक तत्व शोषणे. वय वाढण्यासोबत शरीर व्हिटॅमिन्स आणि मिनरल्सला पूर्वीप्रमाणे कार्यक्षमतेने शोषत नाही. येथे पपई अत्यंत उपयुक्त ठरते. हे फायबर, व्हिटॅमिन सी आणि फोलेटने भरलेले असते, जे भोजनातून कमाल पोषक तत्व काढण्यात मदत करतात आणि कारण ते पोटावर हलके असते.
म्हणून ज्यांना अनेकदा पचनाशी संबंधित समस्या भेडसावतात त्यांच्यासाठीही उत्तम आहे. मग ते ताजे खा, स्मूदीत मिसळा किंवा फळांच्या सलाडमध्ये टाका. पपई पचन आरोग्यात निश्चित सुधारणा आणू शकते. पण पचन ही कथेची पूर्ण बाजू नाही. पपई रोगप्रतिकारक शक्तीला अत्यंत मजबूती प्रदान करते. एक वाटी पपई तुम्हाला पूर्ण दिवसासाठी आवश्यक व्हिटॅमिन सीच्या 100% पेक्षा जास्त प्रमाण देते, जे संक्रमणांशी लढण्यासाठी आणि शरीराला आजारांविरुद्ध मजबूत ठेवण्यासाठी आवश्यक आहे. जसजसे वय वाढते, रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते, ज्यामुळे ज्येष्ठांना सर्दी, खोकला आणि इतर संक्रमणांचा अधिक धोका राहतो. अशा वेळी पपईचे नियमित सेवन शरीराला नैसर्गिकरित्या मजबूत करू शकते. मार्गारेट जीचे उदाहरण घ्या. 76 वर्षीय एक महिला जी वर्षानुवर्षे पोट फुगणे आणि पचनाशी संबंधित समस्यांमुळे त्रस्त होती. त्यांनी अनेक प्रकारचे आहार, औषधे आणि घरगुती उपचार आजमावले, पण कोणतीही कायमची आराम मिळाली नाही. मग एका मित्राच्या सल्ल्यावर त्यांनी रोज दुपारच्या जेवणानंतर एक वाटी पपई खाणे सुरू केले. काहीच आठवड्यांत त्यांना फरक जाणवला. पोटाची सूज कमी झाली, पचन चांगले झाले आणि ऊर्जेचे स्तरही वाढले. एक साधा बदल त्यांच्या एकूण जीवन स्तराला सुधारण्यात मदतगार ठरला. पपईत आढळणारे बीटा कॅरोटीन आणि लायकोपिनसारखे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स पेशींना नुकसानापासून वाचवतात आणि शरीरात सूज कमी करतात. आणि आपल्याला माहीत आहे की जुनाट सूज अनेक वयाशी संबंधित आजारांसारख्या संधिवात, हृदयरोग आणि अगदी मेंदूक्षय डिमेन्शियाचाही मुख्य कारण आहे. नियमितपणे पपईचे सेवन शरीराला या धोक्यांपासूनही वाचवू शकते. हे स्वादिष्ट फळ आहारात समाविष्ट करणे अत्यंत सोपे आहे. ते थेट खाऊ शकता, दहीत मिसळू शकता किंवा थंड स्मूदीत मिसळून आनंद घेऊ शकता. जे लोक कृत्रिम सप्लिमेंट्सऐवजी नैसर्गिक उपाय पसंत करतात त्यांच्यासाठी पपई एक शानदार पर्याय आहे. निरोगी पचन आणि मजबूत रोगप्रतिकारक शक्ती हे दोन्ही दीर्घायुष्याचे मूलभूत स्तंभ आहेत आणि पपई दोन्हीमध्ये अद्भुत सहाय्यक आहे. पण जिथे पपई पोषक तत्वांच्या शोषणात आणि संक्रमणांशी लढण्यात मदत करते, तिथे आपल्या यादीतील पुढचे फळ वय वाढण्याची प्रक्रिया मंद करण्यात, रक्तातील साखर संतुलित ठेवण्यात आणि जुनाट आजारांपासून बचावात महत्त्वाची भूमिका बजावते. आणि खास गोष्ट ही आहे की ते फळ भारतातही अत्यंत सहज उपलब्ध आहे. चला पुढे जाऊया. क्रमांक 5, सफरचंद. सूज कमी करा आणि रक्तातील साखर नियंत्रित ठेवा. म्हणतात, एक सफरचंद रोज खा आणि डॉक्टरांना दूर भगा, आणि यात खूप सत्य आहे. सफरचंद हे सर्वात शक्तिशाली दीर्घायुष्य वाढवणाऱ्या फळांपैकी एक आहे. हे फायबर, पॉलिफेनॉल्स आणि आवश्यक पोषक तत्वांनी भरलेले असते, जे हृदय निरोगी ठेवतात, रक्तातील साखर स्थिर करतात आणि पूर्ण शरीरात सूज कमी करतात. ज्येष्ठांसाठी शरीरात होणारी सूज एक गंभीर चिंतेचा विषय आहे. ही संधिवात, हृदयरोग आणि अगदी मेंदूक्षयासारख्या अनेक जुनाट आजारांचे मुख्य कारण बनते. सफरचंदात आढळणारे नैसर्गिक संयुगे या सूज प्रक्रियेशी प्रभावीपणे लढतात, ज्यामुळे शरीर दीर्घकाळ निरोगी आणि सक्रिय राहते.
सफरचंदाचा एक मोठा फायदा रक्तातील साखर स्थिर ठेवण्याची त्याची क्षमता आहे. वय वाढण्यासोबत शरीर साखर योग्यरित्या प्रक्रिया करण्यात कमी सक्षम होते, ज्यामुळे इन्सुलिन प्रतिरोध आणि टाईप 2 मधुमेहाचा धोका वाढू शकतो. सफरचंदात पेक्टिन नावाचे एक विशेष प्रकारचे फायबर असते, जे पचन मंद करते आणि जेवणानंतर रक्तातील साखर अचानक वाढण्यास रोखते. याचा अर्थ सफरचंद एक उत्कृष्ट नाश्ता आहे जो ऊर्जेचे स्तर स्थिर ठेवण्यात मदत करतो आणि गोड किंवा प्रक्रिया केलेल्या खाद्यपदार्थांमुळे येणाऱ्या थकव्यापासून वाचवतो. पण सफरचंदाचे फायदे येथे थांबत नाहीत. सफरचंदाचा फायबर पचन आरोग्यासाठीही शानदार आहे. हे फायबर प्रिबायोटिक म्हणून कार्य करते, म्हणजे पोटातील चांगले बॅक्टेरिया पोषण देते आणि निरोगी पचनसंस्थेला प्रोत्साहन देते. आणि आपल्याला माहीत आहे की पोटाचे आरोग्य रोगप्रतिकारक शक्ती, मेंदूच्या कार्य आणि अगदी मूडशीही गहनपणे जोडलेले असते. नियमितपणे सफरचंद खाल्ल्याने शरीरात सूज कमी होऊ शकते, मानसिक स्पष्टता वाढू शकते आणि वयासोबत एकूण आरोग्य चांगले राहू शकते. दादारावजीचे उदाहरण घ्या. 82 वर्षीय एक सज्जन जे सांध्यांच्या वेदना आणि अकडण्याने त्रस्त होते, ते आयुष्यभर सक्रिय राहिले होते. पण अलीकडच्या वर्षांत साध्या क्रिया देखील कठीण होऊ लागल्या होत्या. औषधांवर अवलंबून राहण्याऐवजी त्यांनी एक छोटा बदल केला. दररोज एक सफरचंद खाणे सुरू केले. काही महिन्यांत त्यांना फरक जाणवला. सूज कमी झाली, पचनात सुधारणा झाली आणि ऊर्जेचे स्तरही वाढले. एक साधी सवय त्यांच्या जीवनाच्या गुणवत्तेत उल्लेखनीय सुधारणा करून दिली. सफरचंदात पॉलिफेनॉल्स मुबलक प्रमाणात आढळतात, जे रक्तदाब कमी करण्यात, रक्तप्रवाह सुधारण्यात आणि शरीरात उत्पन्न होणाऱ्या ऑक्सिडाइज्ड तणाव कमी करण्यात मदत करतात. हे सर्व तत्व दीर्घायुष्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. संशोधनातून असे दिसून आले आहे की जे लोक नियमितपणे सफरचंदाचे सेवन करतात त्यांच्यात स्ट्रोक आणि हृदयरोगाचा धोका खूप कमी होतो, ज्यामुळे सफरचंद हृदय आरोग्यासाठी सर्वोत्तम फळांपैकी एक बनते. सफरचंदाला दैनिक आहारात समाविष्ट करणेही अत्यंत सोपे आहे. ते कोणत्याही तयारीशिवाय खाऊ शकता, चालत फिरत खाऊ शकता आणि हे वर्षभर सहज उपलब्ध राहते. मग ते शेंगदाण्याच्या बटरसोबत स्लाइस करून खा, सलाडमध्ये टाका किंवा थेटच खा. सफरचंद दीर्घकाळ आरोग्य टिकवून ठेवण्याचा सोपा आणि स्वादिष्ट मार्ग आहे. दीर्घायुष्याचा अर्थ फक्त दीर्घकाळ जगणे नाही, तर चांगल्या आरोग्य आणि स्वावलंबनासोबत जगणे आहे. आणि सफरचंद असे पोषण प्रदान करतात जे शरीराला दीर्घकाळ मजबूत आणि लवचिक ठेवतात. या यादीत समाविष्ट प्रत्येक फळ चांगल्या आरोग्यात योगदान देते. खरी शक्ती नियमिततेत आहे. या फळांना तुमच्या रोजच्या आहाराचा भाग बनवून तुम्ही ऊर्जा वाढवू शकता, स्वातंत्र्य टिकवू शकता आणि तुमच्या जीवनाच्या सुवर्ण वर्षांतही आरोग्याचा आनंद घेऊ शकता. अंतिम विचार. आज आपण 5 अशा अद्भुत फळांबद्दल जाणले जे ज्येष्ठांना दीर्घकाळ निरोगी, ऊर्जावान आणि सक्रिय ठेवण्यात मदत करू शकतात.
मग ते मेंदूच्या आरोग्याला वाचवणारे ब्लूबेरी असो, हृदय मजबूत करणारे आवोकाडो, रक्तसंचार सुधारणारे अनार असो, पचन सुधारणारे आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे पपई किंवा सूज कमी करणारे आणि रक्तातील साखर नियंत्रित करणारे सफरचंद, प्रत्येक फळाचे स्वतःचे एक अनोखे महत्त्व आहे. जर या फळांचे नियमित सेवन केले गेले तर ही शरीराला आवश्यक पोषक तत्व प्रदान करतात, वय वाढण्याची प्रक्रिया मंद करू शकतात, आजारांपासून बचाव करू शकतात आणि एकूण आरोग्य मजबूत करू शकतात. पण येथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. दीर्घायुष्य मिळवण्याचे रहस्य फक्त कधीकधी कोणते चमत्कारी फळ खाण्यात नाही. खरा फरक तेव्हा येतो जेव्हा तुम्ही दररोज तुमचे शरीर पोषण देणाऱ्या कायमस्वरूपी सवयी अवलंब करता. जे लोक 100 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वयापर्यंत निरोगी राहतात, ते कोणत्याही चमत्कारी सप्लिमेंट किंवा तात्पुरत्या डाएटवर अवलंबून राहत नाहीत. ते नेहमी नैसर्गिक, पौष्टिक आणि संपूर्ण आहाराकडे लक्ष देतात. अगदी जसे आज आपण या फळांबद्दल चर्चा केली. हे साधे आणि नैसर्गिक बदल हळूहळू जीवनात मोठा प्रभाव टाकतात. जर तुम्ही किंवा तुमच्या कोणत्याही प्रियजनाचे ध्येय दीर्घ, सक्रिय आणि निरोगी जीवन जगणे असेल, तर सुरुवात छोट्या छोट्या बदलांपासून करा. प्रक्रिया केलेल्या स्नॅक्सऐवजी ताजी फळे निवडा. नाश्त्यात एक मूठ ब्लूबेरी मिसळा किंवा जेवणात आवोकाडो समाविष्ट करा. प्रत्येक छोटा पाऊल तुमच्या आरोग्याला मजबूत करण्यात मदत करेल आणि जितक्या लवकर तुम्ही सुरुवात कराल तितके चांगले परिणाम मिळतील. आज आमच्यासोबत जोडले गेल्याबद्दल धन्यवाद. आम्हाला तुमच्या गोष्टी ऐकायला खूप आवडेल. कृपया खाली टिप्पणी करा आणि सांगा की आज तुम्ही काय नवे शिकला आणि तुम्ही ते तुमच्या जीवनात कसे अवलंब करणार आहात. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप प्रेरणादायी असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयुक्त वाटला असेल तर कृपया तो लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना शेअर करा. तुमचा पाठिंबाच आम्हाला चांगले आणि प्रेरणादायी कंटेंट बनवण्यासाठी प्रोत्साहित करतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.